सांगली आणि परिसरामध्ये 2 दिवसापासून पावसाची संततधार सुरू आहे. शामरावनगर परिसरामध्ये अनेक वर्षे पावसाचे पाणी नागरिकांच्या घरामध्ये शिरते. 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांच्या घरामध्ये पुन्हा पावसाचे पाणी शिरले. यावेळी नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्यानंतर महापालिकेकडून शामरावनगर म्हसोबा चौक येथील अतिक्रमणे काढण्यात आली. यावेळी मनपाचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक यांच्यामध्ये जोरदार वादविवाद झाला.
ए फुल वॉश म्हण म्हणाव, मागं पुढं कर म्हणाव. आता पाणी सगळं खाली उतरतंय म्हणाव.
शामरावनगरमधले रहिवासी असून माझ्या हॉटेलचं, दुसऱ्या गाड्यांचं कुणाचं नुकसान नाही आहे. हॉटेल बिनधडक त्यांनी फोडलेलं आहे. आता अगोदर सांगायचं होतं आम्हाला, आम्हाला अगोदर सांगायचं होतं ना येऊन. काल दुकानं बंद असताना त्यांनी कालवा केला या.
तुम्हाला ह्याच्या आधी त्यांनी सांगितलं नाही?
आम्हाला त्यांनी काही बोलायला नव्हतं. त्यांनी बिनधडक येऊन त्यांनी आमच्या नुकसानकी केलेली आहे. आम्हाला याची भरपाई कोण देणार सांगा बरं. अगोदर सांगायचं होतं की नाही आम्हाला?
मग ह्याच्यापूर्वी तुम्हाला कधी त्याने सांगितलेलं नाहीये?
ते सांगितलं होतं.
जेवढं जेवढं सांगितलं तेवढं तेवढं आम्ही काढलेलं खरं, पण शटरला हात लावायचा काय संबंध आहे त्यांचा? शटर तोडल्यात आमचं आणि ती भरपाई कोण देणार भरून?
निम्म्यापत्र सांगितलं कापून घेतले तिथलं खरं.
काय आम्ही सारखं सारखं कामं करत बसणार आहे काय? आणि आता मी सामान नाही नेताना थोड्या वेळात नेतो म्हणतात, मला आत्ताच सामान न्या म्हणून हे करायला लागले,
आमचं सामान तिथं
हे कोण
जबरदस्ती करायला लागल्यात.
काही नाही.
बोलायला लागलंय तुम्हाला?
ते ना ते गाडी आल्या ना, ते माणसं मला म्हणतात आत्ताच सामान भरून न्या. मी म्हटलं अजून गाडी अवेलेबल आहे काय? पावसाळा चालू झालाय, लगेच गाडी मिळते काय?
गाड्या आलं तर तुम्ही सामान गोळा केलायसा.
का हातात धरून न्यायचं, नाहीतर भरून नेतो म्हणून असं सांगायला लागल्यात. अगोदर नोटीस द्यायला सांगायला पाहिजे, हॉटेलवर नंबर आहे.
बिन नोटीस देता तुम्ही आमचे पत्र काढलं का काय हे पहिलं आम्हाला पाहिजे नाही.
मग तुम्ही ह्याच्यापूर्वी नगरसेवकांना ते आता काही बोलला नाही?
काय नाही बोललो आम्ही, कशाला बोलायचं?
कोणी आम्हाला आमच्यापासून दखल घेणार नाही. काढायचं तर सांगायचं होतं प्रत्येकासनी. प्रत्येकाची तुम्ही भरपाई नुकसान कोण देणार आमची ह्याच्यात?
छपरी छपरी पुढे आलेली छपरी आम्ही काढलेलं, जेवढं जेवढं त्यांनी सांगितलेलं तेवढं तेवढं काढलेलं खरं, पण हे अचानक असं पावसाळ्यात कोण नसताना येऊन करणं हे बरोबर आहे दिसतंय काय?
निम्म्या पत्र कापून घ्या म्हटलं, निम्म्या पत्र कापून घेतले ती.
त्यांनी तुम्हाला पूर्वी सांगितलं असेल ना?
नाही सांगितलेलं आहे.
निम्म्या पत्र पत्र कटाई बरोबर कापून घ्या म्हणून सांगितलं, कटाई बरोबर पत्र कापून घेतला होता की नाही प्रत्येकाने. तुम्ही आला तर ते बेनधडक काढला, त्या गटाची भरपाई फोडल्याचा, या परत पडत्या बिरच्या पक नुकसान केला. पोराने आमचं पत्र तुम्ही गोळा करून घेऊन गेला असा, त्यांचं मग भरपाई कोण देणार आमची?
ह्या परिसरात आणि कुठं अतिक्रमण आहेत का तुमचं फक्त तेवढीच काढले तिथली?
काय आता इथंच केलं ती फक्त अतिक्रमण.
आता इथं तेवढं काढले ते शामरावनगरमध्ये पहिलं हेच काढले त्यांनी.
आधी नोटीस पाठवायला पाहिजे ना.
नोटीस तर तुम्ही द्यायचं होतं ना लेखी आम्हाला, लेखी आम्हाला नोटीस द्यायचं होतं तुम्ही.
कारवाल्यांचं कसं केलंय, आता हे आईस्क्रीम वाल्यांचं कसं केलंय बघा. आणि मग आमचं शटर का तोडल्यात? हे मावशींचं का तसं असं नुकसान केलंय? आम्ही कुठं जायचं मग ते नुकसान भरपाई करायला?
मग तुम्ही त्यांना विचारलं नाही ह्यांचं का तोडलेलं नाहीये म्हणून?
तिने दिसलेच नाही, तोडून रफूचक्कर झाल्या तिने. आणि नंतर मला येऊन सांगतायत सामान लगेच भरून नेणार, तर ते पण आम्ही भरून नेणार. मी नाही नेत म्हटलं सामान, जेव्हा गाडी येईल तेव्हाच नेणार. सामानला हात लावा मग सांगतो तुम्हाला म्हटलं मी.
तुम्ही एकाच नेता एकाच हा तुमचा नियमात बसताय का पहिला या सांगून दे.
हे काय ते आम्हाला ह्याच्यामध्ये न्याय मिळायला पाहिजे बघा मॅडम. हे असं नुकसान नुकसान झालं तर आम्ही कसं करणार?
पाठीमागं तुम्हाला रस्त्याला गाड्या रस्त्याला चालते आणि दुकानवाल्यांचं तुम्ही काढायला परवानगी देताय होय? काढलं तर सरसकट तुम्ही अतिक्रमणामध्ये काढा ना. हा, अहो नोटीस देऊन द्या, सांगून द्या. आता ह्या गाड्या नाही त्या
किती वेळ लागतोय? एक 5-10 मिनिट लागतं.
का जास्ती भाडं देतात म्हणून तुम्ही उगा बसताय.
बोर्डावर नंबर आहे, फोन करायचं, फोनवर सांगायचं.
या मुसळधार पावसामुळे गेली 20-25 वर्ष झालं शामरावनगरला ही परिस्थिती कायम उद्भवत्या आणि महापालिका प्रशासन नालेसफाईच्या नावावर कोट्यावधी रुपये बिलं काढतात आणि जर नालेसफाई खरखर झाली असेल तर एवढा कचरा आता हा कुठून आला? त्यामुळं लोकांना प्रश्न पडलाय की कायम ही शामरावनगरची अशी परिस्थिती असत्या तर मग हे पूर्वी काय केलं नाही? आता जवळजवळ 100 ते 150 घरातनी पाणी आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांची आता एकच म्हणणं आहे की भाकरी आता पलटली पाहिजे. येत्या महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं भाकरी पलटली पाहिजे अशीच आता लोकांची फक्त अपेक्षा आहे. त्याशिवाय ह्या शामरावनगरचा विकास होणार नाही अशी लोकांची आता भावना आहे.
आता जे अतिक्रमण काढलेलं आहे त्याबद्दल पूर्व सूचना नगरपालिकेनं दिलेली होती?
महापालिका ह्याच्या अगोदर कधीही पूर्ण सुद्धा त्यांना कायम नोटिसा पोच केलेली आहे, पण नागरिकांनी सुद्धा सहकार्य महापालिकेला केलं नाही. आता नागरिक 100 ते 150 घरात पाणी गेल्यामुळं महानगरपालिकेला जाग आलेली आहे आणि आता ते काम पूर्ण आत्ता करत आहेत त्यांनी.